या बॉलवरती समजणार आहे आपल्याला चॅम्पियन कोण आहे. एक बॉल तीन ची मॅच. Birthday to you. नमस्कार मंडळी, kokani driver Dipesh या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आतगावची टुर्नामेंट आहे, वाढदिवस चषक, विद्दू खांबे आणि दीपेंद्रदादा पारदुले. तर मैदानला आलोय डायरेक्ट आणि उद्घाटन करायचं आहे. तर इकडे सगळी पब्लिक आले आणि उद्घाटन चालू झालंय बघा इकडे कोकणी विद्युतच्या हस्ते, कोकणी विद्युतच्या हस्ते उद्घाटन होतं इकडे. तर आपली सगळी पोरं आलेली आहेत. तर अशा ट्रॉफ्या आहेत, अजून स्टिकर वगैरे केलेले नाहीत, स्टिकर वगैरे करायचे आहेत. तर इकडे आमची पोरं इकडे बाजूवाल्यांचे झाले ओपनिंग वगैरे, त्यांची ओपनिंग वगैरे झालेली आहे. ए टाल्या बिल्या वाजवणार की नाही काय सांगायला लागते सगळी गोष्ट. किरण किरण हे इकडे बघा. तर इकडे आमची स्टंपची पूजा होते. नीट जरा मनसव, हे सगळ्यांना नको,
दगडाला लाल कर.
नाही तर मांग्यासारखा करशील. मांग्या कुठं आहे? इकडे केक आणलाय वांजलोली गावठणवाडी विद्यूसाठी आणि दादासाठी. तर तिकडे यांचा विद्यूने यांना पण स्पॉन्सरशिप केले बघा, टी शर्ट कोकणी विद्यू. आणि इकडे आपल्याला पण स्पॉन्सरशिप केले. तर केक कापून घ्यायचा.
Happy birthday to you, happy birthday to you,
Happy birthday dear Vidhu, happy birthday to you. Bar bar
बार बार.
ए इकडे रुद्रा, इकडे बघ. झाला काय?
हा
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Veeru.
तर बघा केक वगैरे कापून झालेला आहे आणि इकडे सेमीफायनलचा सामना खेळवायचा आहे गाणी आणि जय हनुमान कवडोली. आणि आपल्या इकडे पंच पण आलेत विकी. इकडं मॅच होतोय, पहिलाच बॉल होतोय, पहिलाच बॉल पाठीमाग ढकललेला आहे आणि या पहिल्या बॉलवरती दोन रन निघतायत, दोन रन निघतायत पहिल्या बॉल. बघा दुसरा बॉल, दुसऱ्या बॉलवरती दोन रन निघतायत. इकडे गाणी एक साईडचा रायगडचा हे आहे आणि एक रत्नागिरीचा संघ आहे. बॉल, तिसऱ्या बॉल इकडे व्हाईट बॉल, तिसरा बॉल व्हाईट. तर हा चौथा बॉल सेमीफायनलचा, या बॉलवरती दोन रन निघतायत. चौथा बॉल आणि चौथा बॉल एक रन निघतोय बघा इकडे या बॉलवरती. पाचवा बॉल इकडे जातोय, कॅच होते काय बघूया. आणि इकडे कॅच ड्रॉप होते, तर दोन रन निघतायत. आणि शेवटचा बॉल, चा बॉल आहे गाणीकडून आणि हा मंग्याच्या बॅटमधून तिथे पण कॅच ड्रॉप होते, इथे दोन रन निघतायत, इथे पण इथे पण मिस फिल्डिंग होते, दोन रन तीन रन निघतायत. एक ओव्हर तेरा झालेत. दुसरी ओव्हर प्रगती पथावरती, दुसऱ्या ओव्हरचा पहिलाच बॉल घेऊन येतोय ए बी आणि हा मंग्याने मारलेल्या स्टेटला इथे बॉल पकडतोय, तोपर्यंत इथे दोन रन निघतायत. तेरा आणि दोन पंधरा, एक बॉल पंधरा. तर हा दुसरा बॉल मंग्याच्या बॅटमधून निघालेला आहे, हा सिक्स.
तर सिक्स. हा तिसरा बॉल. तर मंग्याच्या बॅटमधून स्ट्रेटला मारलेला आहे. बघूया कॅच होते का. इथे पण कॅच ड्रॉप. तोपर्यंत दोन रन इझिली निघालेत. बॉल दुसऱ्या ओव्हरचा चौथा बॉल. इथे पण दोन इझिली निघतायत बघा. तेवीस झाले. पाचवा बॉल मंग्याच्या बॅटमधून निघतो. इकडे लॉंग ऑफला मारतोय, सॉरी लॉंग लेगला, स्क्वेअर लेग. तोपर्यंत ते थ्रो येतोय, दोन रन निघतायत. त्या ओव्हरचा शेवटचा बॉल. ह्या बॉलवरती समजेल टार्गेट किती आहे. तर इथे तर एक रन निघाला आहे. हा दुसरा दुसरा इथे दोन रन निघतायत आणि इथे सत्तावीस अठ्ठावीस टार्गेट, एकोणतीस झालेत. गाणी संघाला तीस करायचे आहेत. तर तीसला विन आहे. इकडे आपली गँग सगळी आले पाठीमागे प्रेक्षक. आणि असे ग्राउंडला पूर्ण अशी पब्लिक असते. तर बॅटमॅन बघा, बॅटमॅन झोपलं, दोन ओव्हर मध्ये झोपले बॅटमॅन. सगळे रन धावून काढलेत. एकोणतीस रन धावून काढले. तीस, सॉरी तीस ना. हो हा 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 हा. तर बघा कवडोली संघ सज्ज झाला आहे एकोणतीसचा टार्गेट रोखण्यासाठी. आणि इकडे बॅटर आलेत, गाणी संघाचे बॅटर. आता सेकंड इनिंगचा पहिलाच बॉल, पहिलाच बॉल व्हाईट. तर बघा दुसरा बॉल संदेशने. तर इथे मैदानमध्ये ते होते. तर तोपर्यंत दोन रन काढलेत. तिसऱ्याला धावतायत, नाही तर दोन रन निघाले. दुसरा बॉल संदेशचा राऊंड शॉट जातोय. तर ह्या बॉलवरती ग्राउंडला पब्लिक बसलेली आहे, बॉल अडलाय. तोपर्यंत इकडे दोन रन निघतायत. हा बॉल संदेशचा गाणीसाठी आणि हा ग्राउंडच्या साहाय्याने जातोय बॉल. तर तोपर्यंत येतोय इकडे विकेट. इकडे दोन रन निघतायत. तीन बॉल सात रन. चौथा बॉल संदेश कडून आणि हा इकडे तोपर्यंत दोन रन निघतायत. प्रत्येक बॉलवरती दोन दोन रन निघतायत. नऊ रन झाले. चार बॉल नऊ. तर पाचवा बॉल आणि हा पण जातोय कार्पेटच्या साहाय्याने स्क्वेअर लेगला. तोपर्यंत इथे दोन रन निघतायत. अकरा रन झालेत. पाच बॉल अकरा. ओव्हरचा शेवटचा बॉल कवडोलीकडून आणि अलगद फिरवलाय आणि इथे कॅच आउट होतोय. गाणी संघाचा पहिला धक्का लागतोय गाणी संघाला. अकरा रनावरती एक ओव्हर अकरा रन एक विकेट. दुसऱ्या ओव्हरचा पहिलाच बॉल रोशनकडून आणि हा बॉल तोपर्यंत इकडे दोन रन. सहा बॉल एकोणीसची गरज आहे. पहिल्याच बॉलवरती दोन रन निघाले. दुसरा बॉल रोशनकडून गाणी संघात. तर इथे दुसऱ्या बॉलवरती एक रन निघतोय. तर तिसरा बॉल रोशनकडून हा डॉट बॉल. चौथा बॉल रोशनकडून इकडे जातोय आणि इकडे तोपर्यंत बॉल येतोय आणि दोन रन. याही बॉलवरती दोन रन.
बॉल. आरामात आरामात ये आरामात.
तर एक बॉल, एक बॉल, शेवटचा बॉल फायनलचा आणि हा बॉल डॉट जातोय. अशा प्रकारे दोन्ही आता कवडोली कवडोली मध्ये लागणार आहे फायनलचा सामना. तर हे गाणीवाल्यांचा तीन नंबर आलेला आहे इथे. तर इकडे जल्लोष होतोय त्यांचा. जय हनुमान कवडोली आणि जाकमाता. इकडे आमचे प्रेम दुर्गावले उत्कृष्ट खेळाडू वांजलोन मॅन फ्रॉम वांजलोळ कवडोली जाकमातावाल्याने फिल्डिंग घेतलेली आहे. फायनलचा संघ
दोन गेले तर जाऊ द्या, ठीक आहे.
हा
पाच बॉल दोन
हा दोन ओव्हर पाच पाच बॉल, दहा बॉलची फायनल. तर इकडे प्लेअर पण आलाय जाकमाता कवडोली आणि जय हनुमान कवडोली. गावामध्ये कंदाल, हा गावात कंदाल होणार आहे आता. बघूया कोण जिंकतो. दीपेंद्र दादा पारदुले वाढदिवस चषक आणि कोकणी विद्दू वाढदिवस चषक, दोघांच्या नावाने वाढदिवस चषक ठेवलेला आहे इकडे. फायनलचा पहिलाच बॉल, पहिलाच बॉल व्हाईट बॉल रिपीट.
तोपर्यंत इकडे दोन रन निघालेत, सॉरी एक रन, दोन काढले ना, दोन दोन रन निघालेत. तर एक बॉल तीन, दुसरा बॉल वाईट, तर दुसरा बॉल वाईट, तर एक बॉल चार रन. तर दुसरा रिपीट बॉल लॉंग ऑफला आणि इथे कॅच. दुसऱ्या बॉलवरती विकेट जातोय जय हनुमान कवडोली संघाचा चार रनांवरती. तिकडे प्रेक्षक बसलेले आहेत सामना बघण्यासाठी. आणि इकडे जय धोपट. तिसरा बॉल ऑफला ढकललेला आहे. या बॉलवरती मिस फिल्डिंग होते, इकडे मिस फिल्डिंग होते. तो तोपर्यंत इकडे तीन रन निघतायत ना, चार धावले तोपर्यंत चार धावले इकडे अंपायरचे बोट चार. तर चौथा बॉल वाईट, तर चौथा बॉल वाईट जातोय. ए मागे नऊ झाले ना, तर तीन तीन बॉल नऊ झालेत. चौथा बॉल रिपीट, यॉर्कर लाईनचा बॉल होता. तर या बॉलवरती एक रन निघतोय. तर पहिल्या ओव्हरचा शेवटचा बॉल आणि हाही व्हाईट. इथे विकेट इकडून चुकी होते, बॉल सुटतोय, मागे जातोय. तोपर्यंत इथे तर बॉल बारा झालेत आणि पाचवा बॉल. तर तोपर्यंत इकडे एकच रन निघतोय आणि पहिली ओव्हर समाप्त झालेली आहे.
वर वर अल्प्या वर.
दुसरा ओव्हर प्रगतीपथावरती विक्की आहे. तर पहिल्याच बॉलवरती ते कॅच ड्रॉप झालेली आहे आणि इकडे विकेट सॅक्रिफाईस केलेला आहे. दुसरा बॉल दुसऱ्या ऑफला मारलेला आहे. इकडे पण मिस फिल्डिंग होत आहे, दोन रन निघतायत आणि मिस थ्रो पण सोळा आणि हा तिसरा बॉल.
दोन रन.
तर इथे पण विकेट सेक्रिफाईट केला आहे आणि या मंग्याच्या बॅटमधून जात तंबूवरून बॉल जातोय चौक्याला.
Ball.
इकडे चौका, शेवटचा बॉल मंग्यासाठी इथे कट कॅच, विकेट. मंग्याचा विकेट जातो इथे. आणि किती टार्गेट आहे कवडोली जाकमाताला बघूया आपण. करायचे आहेत बघूया इकडे कवडोली जाकमाता संघाला किती करायचे आहेत?
बावीस रन.
बावीस रन करायचे आहेत. आपली बॅटरी पण लो होत आली आता. बावीस करायचे आहेत, दहा बॉल बावीस.
तर बघा
बावीस रन करायचे आहेत जाकमाता संघाला. तर आता पहिली बॉलिंग घेऊन येतोय संदेश पंदिलकर. इकडे बॉलर जय हनुमान क्रिकेट संघ कवडोलीचे फर्स्ट बॉलर, जुने जाणते खेळाडू.
तर फायनल
आणि फायनलच्या सेकंड इनिंगला स्टार्टिंग होते. पहिलाच बॉल संदेश पंदिलकर आणि इकडे कॅच होते काय बघूया. स्टेटला बॉल गेला होता. बॉल संदेश पंदिलकर कडून व्हाईट बॉल. तर तिसरा बॉल संदेशचा, ते मिस फिल्डिंग होते तोपर्यंत इकडे एक किती काढले होते? दोन तीन दोन रन. इथे पण दोन रन निघतायत. झाले. चौथा बॉल संदेश कडून स्टेटला मारलेला बॉल, इथे कॅच ड्रॉप होते तोपर्यंत दोन रन निघतायत. इकडे मिस फिल्डिंग आणि इथे तीन रन. चौथ्या बॉलला तीन रन. लास्टचा बॉल ते दोन रन. पहिल्याच दुसऱ्या ओव्हरचा पहिलाच बॉल इकडे कॅच ड्रॉप, मिस फिल्डिंग होते आणि इकडे दोन रन, सॉरी हा दोन रन निघतायत पहिल्या बॉलवरती दोन रन. दुसरा बॉल रोशन कडून व्हाईट,
पाच बॉल दहा व्हाईट बॉल.
दुसरा बॉल रिपीट.
तर इथे दुसऱ्या बॉलवरती एक रन निघतोय. तीनला सहा, तीन बॉल सहा. तिसरा बॉल यॉर्क लाईनचा बॉल होता हा. दोन रन निघाले तिकडे, तीन रन निघताय तिकडे. हाय व्होल्टेज, हाय व्होल्टेज, दोन बॉल तीन रन पाहिजे कवडोली जाकमाता संघाला. बघूया कोण जिंकतो वाढदिवस चषक. पाच चौथा बॉल, इथे विकेट जातोय. या बॉलवरती समजणार आहे आपल्याला चॅम्पियन कोण आहे. एक बॉल तीन ची मॅच, जाकमाता कवडोली. तर इथे डॉट झालेला आहे बॉल आणि रोशन ठरला हिरो. पाच बॉल मध्ये आठ नाही दिले, बेस्ट बॉलर ठरलाय तिकडे रोशन. तर फायनलिस्ट जय हनुमान कवडोली संघ आणि रनर अप इकडे रनर अप ठरलाय जाकमाता कवडोली. तर आता हा पोरांच्याकडून आणलेला आहे, तर पोरांच्याकडून केक आणलेला आहे. तर केक कापायचा आहे आपल्याला. दीपेंद्र दादा पारदुले आणि कोकणी विद्दू खांबे युट्यूब युट्यूबर. चला केक कापायला जाऊया आपण. या या बर्थडे बॉय. हे राहणार नाही, विसरले चॉकलेट आणलं नाही. चॉकलेट पोरांच्याकडून आमचे दोन स्पॉन्सर दरवर्षीचे, दीपेंद्र दादा पारदुले आणि इकडे कोकणी विद्दू खांबे. ए या पोरांनो, सुरी घ्या. Happy birthday to you, happy birthday dear दादा, हॅपी बर्थडे विद्दू.
विदू दादा, विदू विदू
तर इकडे सगळे पोरांनी हे केलेलं आहे, लाईन लावलेली आहे केक भरवण्यासाठी. ही आपली सगळी पोरं फासात आहे ना.
हा
आपण दरवर्षीप्रमाणेच क्रिकेटचे सामने भरवतो. यावर्षी आपण वाढदिवस चषक दीपेंद्र पारदुले आणि युट्यूबर विद्येश कांबे त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण वाढदिवस ठेवलेलं होतं. चांगल्या प्रकारे संपन्न झालं. तिथे आलेले सर्व आपले मान्यवर, हितचिंतक आणि आमचे देणगीदार त्यांचं मी मनापासून पहिलं स्वागत करतो आणि असंच आमच्याला सहकार्य लाभेल. तर मी विनर आहेत, द्वितीय क्रमांकाचे विनर आहेत गाणी संघ. त्यांच्या इथे जरा प्रॉब्लेम झाला त्यांच्या गावामध्ये, त्यामुळे जायचं त्यांना. तर त्यांचा पहिला आपण एक ट्रॉफी देऊन त्यांचा सत्कार करून त्यांना आपण मोकळी करूया. तर मी विनायक गावडे यांच्या हस्ते त्यांना ट्रॉफी देते.
ए तिघ घे.
मी विद्येश खांबे, दीपेंद्र पारदुले, त्यांना रमेशजी गावडे यांना मी विनंती करतो
तर तीन नंबरची ट्रॉफी गाणे संघाने मारलेली आहे बघा इकडे. आमचे दरवर्षीचे स्पॉन्सर दीपेंद्र दादा पारदुले यांचा सत्कार करताना आमचा कॅप्टन.
ना की त्यांनी विद्येश खांबे यांचा सत्कार करायचा.
तर बघा इकडे आमचे दोन नंबरचे प्राइज दिलेले आहे विद्यू खांबे यांनी. सत्कार करताना आमचे जुने जाणते खेळाडू प्रकाश गावडे. तर तीन नंबरचे प्राइज दिलेले आम्हाला विनायक गावडे.
इथे बघा, इथे इथे
त्याचप्रमाणे लागणारा चेंडू पुरवठा या,
तर आम्हाला चेंडू पुरवठा केलेला मीत मनीष तावरे यांनी यांचा सत्कार करताना आमचे विद्यू खांबे. तर इकडे आम्हाला नाश्ता खर्च केलेला पाणी पुरवठा,
सांगा तू काढ फोटो काढ.
त्याचप्रमाणे संजयजी गावडे त्यांचा सत्कार करतील मेहुल खांबे, अमितजी खांबे आणि त्यांनी चांगल्या प्रकारे आम्हाला सहकार्य केलं.
आम्हाला पाण्याची बॉटल आणि केली पुरवठा केलेले
त्याचप्रमाणे मान्यवरमध्ये सुरेंद्रजी पारदुले त्यांचा सत्कार करतील आमचे नितेश खांब निखिल निकेत खांबे, तसेच मयूरजी पारदुले यांना विनंती करतो सागर पारदुले सत्कार करायचा त्यांचा.
इथे निकेत.
आमचे ऋतिक गावडे चांगल्या प्रकारे आम्हाला सहकार्य त्यांचा लाभलेला असतो. प्रेम दुर्गावले त्यांचा सत्कार करतील
किरण.
किरण गावडे.
किरण ही निशांत पाडदुले नेहमीच आमच्याकडे स- उपस्थित असतात अगदी कार्यक्रमाला न चुकता.
हा पोहोचवण्यात आलेला आहे. माननीय श्री रामदासजी मोरे मुजेश्वर क्रिकेट संघ आणि इतर सर्व संघाचे खेळाडू, आपण कोणतीही वाट न करता या ठिकाणी.
मला वाटतं याच्यामध्ये कार्यक्रमामध्ये उशीर वेळ उशीर होतो. त्याचप्रमाणे
आपले विपुल गावडे यांनी दिलेला आहे, तर त्यांचा सत्कार आपण करूया.
तर आम्हाला स्पॉन्सर केलेला हे बिर्याणी खाल्ली ती यांच्या मुले.
आपले ज- हे मुकुंद दावरे अं, सत्कार करतील.
तर मध्यभागीचा सामना झाला, अं, उत्कृष्ट प्रकारे म्हणू शकतो आपण आणि कोणत्याही गालबोट न लागता हा सामनाही सुद्धा संपूर्णपणे पार पडला. तर या सामन्यामध्ये उत्कृष्ट फलंदाज म्हणून सर्वांनी बघितलं असेल, म्हणजे कशा प्रकारे मॅच झाली. तर मला वाटतं या फलंदाजासाठी आपण प्रकाश जवरत यांना हा सन्मान देऊया. चांगल्या प्रकारे म्हणजे या मॅच
तर उत्कृष्ट फलंदाज असे ठरलेले आहेत प्रकाशजी जवरत.
तसंच शेवटच्या दोन बॉलसाठी त्यांना जे रन तीन रन पाहिजे होते, मला वाटतं त्यांनी एवढं उत्कृष्ट प्रकारचे गोलंदाज करून आपल्या संघाला विजय करून दिलाय. तर त्यांचा सत्कार करतील
तर उत्कृष्ट गोलंदाज रोशन, हनुमान कवडोली संघाचा बॅटर मालिकावीर सं मंगेश.
क्रिकेट संघ कवडोली या संघाला मी विनंती करतो कर्णधाराला की त्यांनी पुढे यायचं आहे, आपल्या द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक आणि रोख रक्कम स्वीकारायची आहे.
हे
तर मी दीपेंद्र पारदुले, विद्याजी खांबे, रमेशजी गावडे, त्यानंतर आपले मान्यवर आहेत, त्यांना मी विनंती करतो त्यांनी पुढे यायचं आहे आणि सर्वांच्या हस्ते थोडं चषक आपला घ्यायचा आहे आणि आपलं मान घ्यायचं आहे. सर्व मान्य
रनरअप संघ कवडोली जाकमाता
भैरी देवा की धन्यवाद. जागमध्ये क्रिकेट संघ कवडोली
चॅम्पियन संघ ठरलेला आहे जय हनुमान कवडोली.
मेहनत, त्यांच्या आज यश पाहायला भेटतं आपल्याला.
हा, एक मिनिट तसा तमा
उत्कृष्टरित्या म्हणजे बघू शकतो आजचा सामना, म्हणजे त्यांनी सर्व संघामध्ये अतिगती सामने केलेले आहेत आणि आपल्या प्रथम क्रमांकाच्या रोख रक्कम गणपती बाप्पा जय.
आम्ही इकडे का सगळ्या व्यवस्थित झाल्या, जागेवाल्याला नारळ देतोय.
आणि हा कार्यक्रम इथेच संपला असं जाहीर करतो. सर्वांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि पुन्हा एकदा मनापासून आभार.
हो हो.